मित्रांनो, आपण पहिले आपण ह्या चार पाचच्या पावसासंदर्भात बघूया. मित्रांनो, मुसळधार किंवा अतिवृष्टी अशी ही पद्धत पश्चिम महाराष्ट्राला याच्यामध्ये नाहीये, कारण की पाच सहा पाच दहा गावांना जसं की वैजापूरच्या ह्या दोन तीन भागामध्ये पाऊस पडू शकतो. त्यानंतर नेवासा पट्टा, अहिल्यानगरच्या तुळीक भागांमध्ये, सोलापूर असं स्थानिक वातावरणाचं वातावरण देखील ह्या काळामध्ये बनू शकतं. तीन ऑक्टोबरला गंगापूर, पैठण, वैजापूर, त्यानंतर सोलापूरच्या तुरळक भागांमध्ये, अहिल्यानगरमध्ये, जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी, बीडमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी, काही ठिकाणी हा पाहायला पण मिळणार नाही पाऊस, अशा पद्धतीचा आहे. दहा पाच दहा पाच गाव घेणारे आणि हे आठवडाभर पण चालणार आहे, असं नाही की नाही. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी फक्त काय करायचं, दिवस चार पाच वाजेपर्यंत आपलं काम करायचं आणि चार वाजता हे ढग काळेकुट्ट पश्चिमेकडून येताना दिसतील आपल्याला. त्यावेळेसच आपल्या सोयाबीनच्या गंजाजवळ आपलं ताडपत्री वगैरे जे काही असतील हे ठेवायचं आहे आणि हे काम करत असताना सतर्क देखील राहायचं आहे. सर्वदूर ही व्याप्ती नाहीये, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की ह्या कामाची तत्परता ठेवायची आहे. पाऊस शंभर टक्के गेलेला आहे, परतीचा मान्सून चाललेला आहे, पण तो अजून गेला नाहीये, पाच सहा दिवसासाठी तो अडकून आहे. त्यामुळे चार पाच सहाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याने थोडंसं अलर्ट राहायचं आहे. आता हा ऑक्टोबर महिना आहे, ऑक्टोबरमध्ये गरमीची लेवल खूप भयंकर वाढणार आहे. ऊन सुद्धा इतकं बेकार आहे ह्या दिवसाचं की आपल्याला डोळ्यामध्ये ते सहन होणार नाही, अंधारे आल्यासारखं दुपारा सावलीत बसू वाटेल, अशा प्रकारचं ऊन पडायला कालपासून सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर ह्या उन्हाचं नियंत्रण, या उन्हाची जी काही टक्केवारी आहे ती बत्तीस वरती गेलेली आहे, बत्तीस अंश सेल्सिअस सेल्सिअसवरती गेलेली आहे. त्यामुळे ह्या काम करत असताना आपल्या ह्या आलेल्या ढगामधून वाचवण्यासाठी, आणि हे गाव कोणते गेली सांगणं कठीण आहे. तुम्ही म्हणाल आमचं गेवराई आहे का, तर गेवराईला सांग आहे पोहोचतो, पण तुरळक भागामध्ये चार पाच गावांमध्ये. आता गावाचे नाव मॉडेलवरती नसतात, तुम्हालाही माहिती आहे. नागपूरचा मित्रांनो तुम्हाला पाऊस आहे दोन चार दिवस, तुमच्याकडे पूर्व विदर्भात भर आहे त्याची परवा पण सांगितलंय, थोडं झाकण्याची व्यवस्था असावी. पाच तारखेला नांदेड जिल्हा आहे, वाशिम थोडाफार आहे, चंद्रपूर वर्धा आहे. ठीक आहे, पाऊस सर्वरात्र किंवा सहा सहा घंटे बरसेल असा जाणार नाही तो, त्यामुळे काळजी करू नका. जालना जिल्ह्यात सर्व तालुक्यांना धोका नाहीच, छत्रपती संभाजीनगरमध्ये धोका नाहीये, बीडमध्ये धोका नाहीये, लातूरमध्ये म्हणावा असा धोका नाहीये. नाशिक जिल्ह्यामध्ये मी कांदा बियाणे टाकण्यासाठी सल्ला दिला, याचा अर्थ तिथे पाऊस होणार नाहीये, झाला तर फक्त बारीक फटकारा, जेणे तुमचं सोयाबीन पण खराब होणार नाही. आता थंडीला सुरुवात देखील बावीस ऑक्टोबर चांगली थंडी आहे आणि दहा ऑक्टोबर पासून थंडीला बऱ्यापैकी सुरुवात होणार. सकाळी आणि संध्याकाळी थंडी जाणवू लागेल, दिवसा मात्र कडक ऊन असणार आहे उन्हाळ्यासारखं. नांदेडला जो काही पाऊस असेल ना तो बराच होईल, त्यामध्ये किनवट, दिलगुर परिसर, हातगावच्या तुरळक भागामध्ये पाच तारीख देतोय तुमच्या भागामध्ये, तेवढी सांभाळून घ्या फक्त. आणि हा पाऊस सहनच करावा लागणार तुम्हाला, कारण का हा शेवटचा टप्पा राहिलेला आहे.
सर्वदूर होणार नाहीये. तुमचा नांदेड का तो फक्त पंचवीस टक्के भाग म्हणजे हजार ते पाचशे गाव सगळ्या जिल्ह्यामध्ये, तेही पूर्वेकडले, आणि तेही पंधरा मिनिटासाठी अर्ध्या घंट्यासाठी एवढंच पाऊस आहे, नुकसान करणारा नाहीये. वाशिमला चार आणि पाच तारखेला स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, सर्वदूर नाहीये पण आहे थोड्याफार ठिकाणी. थंडीला सुरुवात दहा ऑक्टोबरच्या पुढे व्हायला सुरुवात होईल, पण ती सकाळची आणि संध्याकाळची थंडी असणार आहे, दिवसा नाही जाणवणार थंडी. म्हणजे बरेच दिवस ऊन पण गोड लागते, पण आता हे टेम्परेचरच हे टेम्परेचरच खूप आहे. मूर्तिजापूर तालुका अकोला या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे चार आणि पाचला सुद्धा. तुम्हाला मी सांगितले पहिल्या वेळेस सुद्धा की चार पाच सहा तेवढे सांभाळा ना, काय अडचण आहे तुम्हाला? एवढा पावसाळा सहन केलाय आपण की दोन तीन तारखा सहन करा. आणि सर्वदूर हा पाऊस होणार नाहीये. सरळ सरळ सांगायचं म्हटलं ते नागपूर, अकोला काही भाग, नागपूर बराचसा भाग, गोंदिया, चंद्रपूर वगैरे भाग जे आहे ना यांनाच भीती आहे. त्यात थोडासा वर्धा येतो, यवतमाळ आणि नाशिक, सॉरी नाशिक आले, नागपूर, नांदेड परिसर यांना त्याचा अलर्ट आहे. तुम्हाला कोणालाच त्याचे मोठे अलर्ट्स नाही. हां, स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे तो अख्ख्या तालुक्यामध्ये दहा पाच गावांना होईल, सर्वदूर तो पाणी नाहीये आणि तो होत सुद्धा असतो. महाराष्ट्र खूप मोठा आहे, काही काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचे ढग बनत आहेत. एखाद्याने सांगितलं मी सांगितलं म्हणून आलंय असं काही नाही, मग बाकीच्याला काऊन नाही आला? तसे नव्वद टक्के भाग रिकामेच राहिलेत ना. तुम्ही काय सांगताय आणि तुम्ही का सांगताय हे मजा तुमच्या आता सव्वीस तारखेला घेतोय मी, ठीक आहे. तुम्ही मस्त आता तुमचे कामं बघा म्हणा. आता आता पहिल्यासारखा रात्र रात्रभर असणारा पाऊस महाराष्ट्रातल्या जवळपास तीस जिल्ह्यांना नाहीये, सॉरी तीस जिल्ह्यांना, तीस ते एकोणतीस जिल्ह्यांना नाहीये, पण जी काही पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत त्यांना होत राहील. आणि जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाड्यातले आहे, त्यामध्ये तालुक्यातल्या काही काही गावांना दहा टक्के पाच टक्के तर होत राहणार आहे, ठीक आहे. ज्यामध्ये आपण कन्नड, वैजापूर वगैरे भाग जे काही सांगितले तिथे सुद्धा आहे. इकडे धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा काही तालुके आहेत, सोलापूरमध्ये सुद्धा तसे तालुके आहेत, इथे नाशिकमध्ये सुद्धा काही ठिकाणी होईल. हे असं दहा पाच दहा पाच ठिकाणी चालणार आहे. आपल्याला चार पाच दिवस ते सहनही करावं लागणार आहे. सात तारखेनंतर ही वातावरणाची तीव्रता आणखी नॉर्मल होईल, जशी अठ्ठावीस पासून नॉर्मल झालेली आहे. आणि त्यानंतर पाऊस हा दहा तारखेपासून परतीचा प्रवास तो पूर्ण आपण निघून जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. जय शिवराय, धन्यवाद.